नांदेड जिल्ह्यातील हदगाव न्यायालयाच्या नूतन इमारतीचा भूमिपूजन सोहळा शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी आयोजित करण्यात आला असून हदगाव दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमती सुनीता पेठणकर यांनी या सोहळ्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. नांदेड जिल्ह्यातील हदगाव न्यायालयाच्या 55 वर्षापूर्वी बांधकाम केलेल्या जुन्या इमारतीमध्ये चालणाऱ्या दिवाणी न्यायालयाच्या इमारतीचा प्रश्न सुटला असून नूतन जागेमध्ये भव्य अशा नवीन न्यायालयाचे निर्माण होणार आहे. या कामाचे भूमिपूजन शनिवार दिनांक 23 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या भूमिपूजन सोहळ्यास नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश श्रीमती सुनीता पेठणकर यांनी केले आहे. SCN न्यूजसाठी जिल्हा नांदेड हदगावहून अरविंद भोरे.
नमस्कार. हातगाव न्यायालयाच्या सुसज्ज नूतन इमारतीचे भूमिपूजन सोहळा दिनांक 23 नोव्हेंबर 2019 रोजी संपन्न होणार असून त्यासाठी आपल्या इथे मुंबई उच्च न्यायालय खंडपीठ औरंगाबाद तथा नांदेड जिल्ह्याचे पालक न्यायमूर्ती श्री किशोर की सोनवणे तसेच यांच्या हस्ते संपन्न होणार असून या भूमिपूजनाच्या सोहळ्याच्या निमित्त आपल्या येथील नांदेड जिल्हा प्रमुख न्यायाधीश माननीय दीपक अ ढोळकिया यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. त्याचसोबत या ठिकाणी नांदेड जिल्ह्यातली सर्व जिल्हा न्यायाधीश व इतर न्यायाधीश, वकील मंडळी, नांदेड जिल्ह्यातली पदाधिकारी उपस्थित राहणार असून मी या ठिकाणी आपल्या सर्व पत्रकार वर्गांना तसेच हातगावातील नागरिकांना आपण ह्या सोहळ्यासाठी उपस्थित राहावे असे मी आवाहन करते व या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद.